तर हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्व? स्वागत आहे आपले पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज आहे ते म्हणजे 27 ऑगस्ट, आज गोपालकाल आहे. आजच्या दिवशी कृष्णाचा जन्म झालेला. तर मित्रांनो, या व्हिडिओत मी आणि पप्पा चालले ते म्हणजे बोईसरला दहीहंडी बघायला. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्ही एंड पर्यंत बघा, एक पण कुठे स्किप नाही करायची. आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि हा, चॅनलवर नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी तर बघू शकता अशा ठिकाणी जे दहीहंडी फोडणारी जे टीम आहे ती आता आलेली आहे. ते तुम्ही बघू शकतात, उपस्थित झालेली आहे सगळी टीम इथं तुम्ही बघू शकतात. आपल्या आपल्या जर्सी घालून रेडी आहेत सगळे. आता तिकडे तुम्हाला दाखवतो मी, ती मटकी फोडणार आहे. मनोरंजनसाठी मी इथं स्प्राईट घेते 2 20-20 रुपयाचे.
आणि बघता बघता 14 वर्ष कशी निघून गेली या दहीहंडीसाठी बघा काय बघायला मिळते. आहा, जय भीम, ज्याने घटना दिली, छत्रपतीचा झेंडा तिथे बघायला मिळतोय.
सह्याद्रीचा सिंह आहे, पिंजऱ्यात नाही अडकवू शकत आपण.
नीलकृष्ण गोविंद पथक राजेंद्रभाई शाह यांचं आदरणीय सर्व साहित्यिक तुम्हाला बघायला मिळतात. युवासेना पालघर जिल्हा प्रमुख मध्ये पोहोच आहे. नीलमभाऊला बघतात आणि अजून आमचा तिसरा भाऊ तयार झाला आमच्याबरोबर युवा कान कुठे हे दोघं म्हणतात की आम्ही थोडं थकलं तो कोणाला द्यायचा, आमच्या अतुल भाऊला पुढे द्यायचं. तशा पद्धतीचं आमचं काम तुमच्याकडे बघायला.
टीमचे पूर्ण ते सगळे चढलेले आहेत.
युवासेना यांचा आपण बघायला मिळते डॅशिंग मॅन चिरू आमचे थोडी भाऊ तुम्हाला कोण आवडत नाही बोला. यस, हे सर्व मान्यवर आम्हाला बघायला मिळत आहेत. आमचे राहुल गुडे बघायला मिळेल. एका साईडला उत्कृष्ट फोटोग्राफी जनरेशन कसं तयार करायचं आणि कसं ऍप कडून पाठवायचं हे चित्रीकरण करणारे जे काम ते करतात ते भावांचं नंतर नाव घेऊच. आणि अशा पद्धतीने आपण बघत आहात आमच्या सन ग्रुपचे सर्वस्व आम्हाला बघायला मिळतात. नेहमीच आमचे परम मित्र अमित गव्हाणे यांना देखील आपण बघत आहात. आणि आमचे सुशील थोडी काय थरार बघायला मिळते पहिल्याच प्रयत्न. हो हो, 7 थरारी लावताना थोडस कोलमडले, होतच असते, थोडस कोलमडले. वेल डन, कीप it up. अनेक वार्ता म्हणजे त्यांनी सर्वांकडे अर्धश्रीला अर्पण केला. यावर्षी मान जो दिला तो आमच्या इकडच्या स्थानिक वार्ताहर आणि एबीपी माझा जे संतोष पाटील, तुमचं जेवढं कौतुक आहे, एका स्थानिक ग्रामीण भागातून तुम्ही केलेली प्रगती आज प्रत्येक तरुण शिवसेना प्रतिष्ठान झालेला आणि सातत्यपूर्ण पलीकडे देखील पोहोचवले जातात.
बघू शकता अशा प्रकारे टीम आहे ते.
अशा संतोष पाटील साहेबांचा आज बाकी इथे आम्हाला शिवसेना प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव करताना आनंद होत आहे. संतोषजी, असंच प्रेम आमच्यावर आवर्जून ठेवून जा आणि ना प्रत्येक काळ तुमचा एबीपी माझाच्या माध्यमातून देशाच्या पलीकडे जाईल यात काही शंकाच नाही आहे. संतोषजी स्थानापन्न. त्यानंतर मी आमंत्रित करतोय असो किंवा देशाच्या हितासाठी असो, असं नेहमीच तुम्ही काम करत जाणे आणि हेच प्रेम आमच्या शिवसम्राट प्रतिष्ठान दहीहंडीवर संध्या, हेच मनापासून तुम्हाला शुभेच्छा. त्यानंतर मी विनंती करतोय संघर्ष संतोष संखे यांना सन्मानित करून मायाची उद्धार शाल आणि पुष्प जोरदार टाळ्या ह्यांच्यासाठी देखील असायला पाहिजे. काय शब्दात दाखवलं, एखाद्या रस्व लिहिला की दीर्घ शब्द वाटणारा आणि प्रश्नचिन्ह केला की पटकन निखिल खूप चांगला निरूपण तुम्ही वार्ताहर करतात, असंच आयुष्यभर करत राहा. समोर या. निश्चितच मनापासून तुमचा आनंद करतोय आणि मायाची उपकार शाल अमित गव्हाणे संगुप्त त्यांना प्रदान करतात. जोरदार टाळ्या असायला पाहिजे मित्रांनो. आज वेळात वेळ करून आपल्याकडे आले आणि खरोखर यावर्षीचं मान आपण आपल्या प्रत्येक वार्ताहराला दिलाय की त्यांच्याकडे गेलाय.
मित्रांनो, दुसरी टीम आलेली आहे, पालघरची टीम आलेली आहे.
त्यानंतर आमचे निश्चितच स्वप्नील एबीपी माझा संतोषजी पाटील, उमाकांत भारती. आणि आता आम्ही इथे करतोय संतोषजी घरत आपण या. राहुल या, आपण सन्मान राहुल बडे या, आपला जर संतोषजी घरत या. विश्वप्रभा हे त्यांचं वृत्तांकन आहे, त्यांच्यातून तुमच्यापर्यंत बातम्या पोहोचवतात. संतोषजी घरत त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या असायला पाहिजे. दहीहंडीचा संपूर्ण भार उचलताना रोज आपल्यासाठी मदत करतात आणि रात्रंदिवस एक करून हा उत्सव जास्त करतात, त्याचा देखील त्याचा खूप मोठा आरोप. धन्यवाद, अनेक अनेक धन्यवाद सर्व वार्ताहरांचा. संतोषजी, खरोखर तुमचं मनापासून अभिमान वाटतो तुम्हाला, कारण पडता पावसात जेव्हा वादळ असतो आणि वादळाचे संकेत असतात की लोक आम्ही घरात असतो, पण तुम्ही बोडीला जाऊन छायांकन करता तेव्हा आम्ही विचार करतो की तुम्ही इथून बोडीला जातात कसं आणि चित्रीकरण करता, तेव्हा तुम्ही तुमच्या जीवाभावाशी प्रेम न करता देशवासीचं हित कसं ठेवावं हे लक्षात ठेवतात आणि तुम्ही आलात त्यामुळे तुमचं अनेक अनेक धन्यवाद प्रत्येक वार्ताहरांचं. आणि आता आपण जाऊया इथे पालघरचा गोविंदा पथक आपला साहसी खेळ टाकण्याचं किती थर लावतात आपण पाहूया.
यस, हीच आमची बोईसरची तुम्हाला पब्लिक बघायला मिळते. बोईसरचं प्रेक्षक म्हटलं की सर्व गुण संपन्न असे इथे पाहायला मिळते. शिवरायाची मावळे कशी असावी, हे पालघरचे मावळे तुम्हाला बघायला मिळत आहेत. कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता, तुमचं बॅलन्स चांगला असायला पाहिजे, म्हणजे प्रत्येकाचं संतुलन, शारीरिक संतुलन चांगलं असायला पाहिजे. आणि मग शिड्यावर शिडी उभी करताना एक मनोरा बघायला मिळतो आणि त्याच मनोराला म्हणतो आपण दहीहंडीचा मनोरा कसा बघायला मिळतो. अतिशय सुसज्ज असं प्लॅनिंग. मागील या गोविंद पथकाने 42 दिवस प्रॅक्टिस केलाय. 42 दिवस रात्री 10 नंतर सराव करतायत. पालघरचा गोविंद पथक आपण बघत आहात. यावर्षी पहिल्यांदा हा गोविंद पथक आपल्या भागात आलाय. रॉयल वेगळ हा देखील येईल. अप्रतिम. सध्या प्रयत्न करताना बघत आहात. आमचे निरीक्षक बघत आहात, किती थर आहेत आपण सांगतील. आणि सहा थरांची सलामी यशस्वीरित्या पार पडतो हा पालघरचा गोविंदा पथक. जोरदार टाळ्या असायला पाहिजे, जोरदार टाळ्या होना चाहिए. पहिले ही अटेम्प्ट में, पहिल्या प्रयत्नात सहाचा थरार त्याने बघायला मिळाला. वेल डन. आमचा जो हा ऑपरेटर आहे ना रफी, त्याचं कौतुक.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. पितु मात स्वामी सखा हमारे, पितु मात स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. ठाकुर हमारे प्राणों से प्यारे, तुम हो हमारे हम हैं तुम्हारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. गैया चरैया माखन चुरैया, गैया चरैया माखन चुरैया, दीनों की नैया के तुम ही खिवैया, हे नाथ नारायण वासुदेवा. गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है, गोविंद मेरो है.
इथे
सेम ही है, नाम सब रहना चाहिए, जैसे अलग अलग चलता है. नीचे वाले में कम रहना चाहिए.
ये पार्वती दुनिया देख रहे हैं ना, उन्हीं की रक्षा में जो हमारे देश में चलो यहाँ से एक ही सौगंध लेके जाएंगे, हर नारी हमारी बहन है, हर नारी हमारे माँ है. यही शिव छत्रपति प्रतिष्ठान की तरफ से रहेगा. न्यू कृष्ण सात प्रयत्न करतात. ओके सर.
तर मित्रांनो, आतापर्यंत फक्त दोन टीम आलेली इथे, बोईसरची आणि पालघरची. कुठली पण एक टीमने अजून हंडी फोडली नाही. तर मित्रांनो, आता बघूयात पुढे की आता कुठली टीम येते, कुठली टीम हंडी फोडते आणि कोणाला भेटतात 5 लाख रुपये. तर मित्रांनो, बघूया चला.
आणि हे आजच्या घडीला आपल्याला बघायचं आहे. आणि प्रेक्षक आणि सबके लिए है कि यहाँ पे जो हमारे राधा आई है, उसका एक नृत्य भी हमें मिलने वाला है. राधा जी नाचने वाले है कि नहीं? हा, ते ही राधा जी आलाय, ते गाणं देखील पेश करणार आहे. म्हणजे कशा पद्धतीने हा तुमचा वक्रतुंड जो आहे बघायला मिळतो. वृंदावनसाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे. कैसा होना चाहिए गोविंदा पथक वृंदावन के लिए होना चाहिए. बिरसा मुंडा.
महाकाल महाराज की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी.
तर मित्रांनो, आता मी आता रात्रीचे वाजले ते म्हणजे 9. मी 8:30ला आलो. अर्धा तास मी मोबाईल चार्जिंगला लावला, कारण की माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन होती. म्हणून मी तुम्हाला दाखवू नाही शकलो की मी म्हणजे तुम्हाला दाखवू नाही शकलो मटकी कशी फुटली ती. तर मित्रांनो, सॉरी ह्याच्यासाठी. पण मित्रांनो, आता गणपतीला मी गावी जाईन तेव्हा तुम्हाला व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर नंतर मी हा व्हिडिओ भेटू पुढच्या व्हिडिओ. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.